गणपती गणपती गजपती गजपती भूपती भूपती.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी या किल्ल्याकडे. तर हा किल्ल्यामध्ये महाराजांचा जन्म झाला, इथे महाराजांचं बालपण गेलं. तर आपण पुढे जाऊन एक्सप्लोर करू हा किल्ला कसा आहे तो. आत्ता सध्या आपण इथे उभा आहे, पार्किंग गाड्या लावलेल्या आहेत. तर तिथे फक्त तुम्ही खाली रस्त्याला पार्क करू शकता. आज शनिवार असून गर्दी आहे, तर आपण इथं गाडी पार्क केलेली आहे. आता बघूया वरती. मित्रांनो, आपण तिथनं चालत आलो आणि थोडं वर आल्यावर आपल्याला पायऱ्या सुरू होतात. थोडं वरती आल्यावर आपल्याला दरवाजा पाहायला मिळतो, तर आपण जाऊन दरवाजा बघूया. तर मित्रांनो, थोडं पुढे आल्यावर आपल्याला महादरवाजा पाहायला भेटतो. महादरवाज्यातनं आत गेल्यावर पहारेकरांसाठी बसायला दोन देवड्या आहेत, ते आपण बघूया. तर ह्या दोन देवड्या. तर मित्रांनो, आपण आता महादरवाजा बघितला, तर आता दुसरा दरवाजा लागतो. तुम्ही कमेंट करून कळवा की हा कुठला दरवाजा आहे. हा आपला दुसरा दरवाजा. तर हा तिसरा दरवाजा लागतो. तर मित्रांनो, तो तिसरा दरवाजा, ज्याचं नाव आहे पीर दरवाजा. तर तिथनं आपण आता आत आलो. आता आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो, त्या पीर दरवाजातनं आत आल्यावर आपल्याला एक फार असं छान उद्यान पाहायला मिळते, तुम्हाला दाखव. तर हे आहे ते उद्यान. तो होता तो पीर दरवाजा, तिथनं आपण आत आलो आणि हे ते उद्यान. आता हा जो लागतो तो आपला चौथा दरवाजा.
हे बघू शकता तुम्ही, आता वरती जो गेलाय तो महाराजांच्या जन्मस्थानावर गेलाय आणि जो सरळ रोड आहे तो शिवाईदेवी मंदिरकडे गेला. आधी तिकडे जाऊ, मग पुढचा रोड. तर मित्रांनो, तो तो दरवाजा, तिथून आत आल्यानंतर हे ते शिवाई देवीचं मंदिर, हे ते शिवाई देवी मंदिर. तर मित्रांनो, आपण आलो तिकडून, शिवाई देवी मंदिर केलं. आता परत जायची गरज नाही आहे, तिथूनच वरती एक रोड गेला आहे. तर इथून आपण डायरेक्ट जायचं शिवजन्मभूमीवर. तर तिथं महाराजांचा पाळणा. तर मित्रांनो, आपण तिथून आलो, तिथून वरती आल्यानंतर आपल्याला हा मीना दरवाजा पाहायला भेटतो. तर मित्रांनो, आपण तिथून दरवाजा पाहिला, तिथून वरती आलो. वरती आल्यानंतर इथं उद्यान आहे, दोन्ही साईडला उद्यान आहे. आपण जर उन्हामुळे थकला असतील तर इथं येऊन आराम करू शकता. तर मित्रांनो, आपण तिथून वरती आलो, थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला धान्य कोठारा पाहायला भेटतो. धान्य कोठारा म्हणजेच अंबरखाना. इथे गडावरतील जे जे धान्य असायचे ते इथं स्टोअर करण्यात येत होते. तर आता हे अंबरखाना पडीक स्थितीत आहे, पण त्यावेळच्या काळात हे एकदम भक्कम असायचा. इथे धान्य स्टोअर करून ठेवायचे. आपण आज जाऊन बघून येऊ. तर इथे काही प्रमाणामध्ये ह्या अंबरखान्याचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. भव्य असा अंबरखाना पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आपण इकडून आलो, धान्य कोठारा पाहिला. ह्याच रोडनं वरती आल्यानंतर सरळ जायचंय महाराजांची जन्मभूमी बघायला. तर मित्रांनो, आपण तिकडून आलो आणि तिकडून आल्यानंतर आपल्याला मागे महाराजांची आणि आऊसाहेबांची मूर्ती पाहायला भेटते, पण ते सध्या आता बंद आहे, पण आपण तिकडे नाही जाणार, आपण जाऊया पाळण्याकडे. मित्रांनो, हे नक्की काय आहे ते तुम्ही कमेंट करून कळवा. आपण आलो तिकडून, तर इथे काही अवशेष पाहायला मिळतात. हे अवशेष काय आहेत, कसे आहेत, त्यांना काय बोलते त्यावेळच्या काळात, हे मला सध्या काय जी माहिती नाही आहे. तुम्हाला कदाचित माहीत असेल तर हे कमेंट करून मला नक्कीच कळवा. इथं असे पडीक अवशेष आहेत, पण ते त्यावेळच्या काळात काय असेल हे अजून मलाही माहिती नाही आहे. पण जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून मला सांगा.
तर हीच ती जागा जिथे आपण महाराजांचा पाळणा बघायला आलो.
वज्र चुडा अलंकृत,
वज्रचुडा अलंकृत, पुण्यश्लोक, राष्ट्रमाता, राजमाता, मासाहेब, जिजाऊ साहेबांचा विजय असो.
पुण्यश्लोक, राष्ट्रमाता, राजमाता, मासाहेब, जिजाऊ साहेबांचा विजय असो, राजा श्री विराजित,
राजश्री विराजित, सकल गुणमंडित,
सकल गुणमंडित, भोसले कुलदीपक,
भोसले कुलदीपक,
हिंदवी स्वराज्य संस्थापक,
हिंदवी स्वराज्य संस्थापक,
मुघल दल संहारक,
मुघल दल संहारक, महाराज, गणपती, गजपती, भूपती, अश्वपती, प्रजापती,
महाराज, गडपती, गजपती, भूपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती,
सुवर्णरत्न श्रीपती,
अष्टावधान जागृत,
अष्टावधान जागृत,
अष्टप्रधान श्रेष्ठित,
अष्टप्रधान श्रेष्ठित,
न्यायालंकार मंडित,
न्यायालंकार मंडित,
शास्त्रस्थ शास्त्र पारंगत,
शास्त्रार्थ शास्त्र पारंगत,
प्रौढ प्रताप पुरंदर,
प्रौढ प्रताप पुरंदर,
राजनीती धुरंधर,
राजनीती धुरंधर,
क्षत्रिय कुलावतंस,
क्षत्रिय कुलावतंस,
सिंहासनाधीश्वर,
सिंहासनाधीश्वर,
महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत, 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 श्री श्री श्री
महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत, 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 श्री श्री श्री
छत्रपती शिवाजी महाराजांचा
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
विजय असो, धर्मशास्त्र पंडित,
धर्मशास्त्र पंडित, ज्ञान गोविंद, रणधुरंधर,
ज्ञान गोविंद, रणधुरंधर, शिवरायांचा छावा,
शिवरायांचा छावा, श्री श्री श्री
श्री श्री श्री छत्रपती संभाजी महाराजांचा
छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो.
विजय असो, हर हर महादेव, जय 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 भवानी,
महादेव, महादेव, जय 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 शिवाजी.
आपण आलेलो आहे कडेलोट पॉईंटकडे. तर आपण बघू शकता हा आहे तो कडेलोट पॉईंट आणि इथूनच आपल्याला जीवधन किल्ला दिसतो. तो जो दिसतो तो आहे जीवधन किल्ला इकडे आणि हा आहे तो कडेलोट पॉईंट.